हॅलो गाईस, तर आता आम्ही निघालेलो आहे आणि हे बघा आजी, दीदी.
बाबा पुढे गेले.
हा, बाबा बाईक घेऊन गेलेत पुढे आणि आता आम्ही पण चाललेलो आहे जत्रेला. तर तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉग, तुम्हाला सगळी जत्रा दाखवू आम्ही आमची. ठीक आहे, चला.
पाणी.
आणि हा नैवेद्य आहे, आता तो मंदिरांमध्ये ठेवणार आहे ना. हा.
रात्री आलो.
आजी गाडीत बसली.
मला काय वाटलं.
आणि आमचं गणपतीचं मंदिर आहे. मम्मी आणि दीदी नैवेद्य ठेवायला गेली.
कुठं नाही दिसले नैवेद्य.
तेव्हा काठ्या दिसत आहेत मला इथून.
काठ्या नाही, काठ्या नाही, ती काठी.
हा, फक्त काठ्या.
हबाप हबाप चैतन्य महाराज रंदे. सोम, टोपी घ्यायची का तुला? अरे पर्स. येडवाईचं मंदिर आहे. ही प्रज्ञा रंदे.
हाय.
या शीतल मॅडम आहेत.
अरे मग आता काय?
कसे?
90 रुपये पावशेर या, 100 आहे, 110 कमी गोड.
1 किलो द्या. तमाशा आहे आज.
ठीक आहे, आता आम्ही यात्रा फिरतोय आमची. तर गाईज, आता आम्ही जत्रा फिरतोय. वरती जरा.
घेतलं.
त्याची चैन नाही चांगली आहे. चैन वेगळ्याच कलरची आहे. चैन दाखव.
काय मला नको.
टिपाणी.
हे बघा, लेझर लाईट घेतलेली आहे. सगळे ते हेच एकच मुलगा आहे. शकताय.
अगदी भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत असलेला हा काही वेळातच या ठिकाणी मांडव जाळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी, त्याचप्रमाणे नैवेद्य वाढवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न होत असलेला हा येडा यात्रा उत्सव. त्याचप्रमाणे विनायक महाराज बर्डे या विभागाकडून 101 रुपयाची देणगी मिळाली. दादा, तुमचं खूप खूप धन्यवाद.
नाही का देख रे कचरा भारी भारी गाड्या.
पवार आपण कोणाला आपल्या पाहुणे या ठिकाणी वाट पाहत असेल, कृपया
.
तर आता आम्ही पेढे पार्टी करतोय. See this, this is a pede. हे का बाबा?
23,000 निलाव झाला मानाची नदी. कमी झाला ना यार.
तर गाईज, आता आम्ही आलेलो आहे घरी आणि हे बघा, मम्मी आणि आजी इथे बसून भज्या तळतायत आणि पोळ्या करतायत. भजी तळतायत. हे बघा, इथे झालेले आहेत हे.
पोळी दाखव लवकर, फुटत नाही तर माझी.
बघा आता आजी कशी बनवते. काय काय वापरले आजी बनवायला?
काय वापरले? डाळ, गूळ, वेलची पावडर.
कसं बनवलं हे?
हा.
हे बघा, पोळी किती फुगली आजीची. हे बघा गाईस, परत छावा बघताय हे. एकदा बघून झालेला आहे आमचा, तरी पण परत छावा बघतायत. हा तसा मूवी एकदम कडक आहे, डबल डबल बघण्यासारखा आहे. आणि लोळते इथे. सी this गाय. विचार पण एक पेपर बाकी फक्त, जॉग्रफी. तो झाला की खतम, टाटा बाय बाय. तर हे मला ना, हे बघा, मस्त जागा इथे झोपायची. इथे मस्त आम्ही चटई टाकतो शेडमध्ये आम्ही. हे आपल्याच इथे काय लावलंय बाबा? इथे झेंडू लावलाय पूर्ण याच्यामध्ये. हे बघा, आता आम्ही चाललो शेतामध्ये.
बरं आहे आज आपली गाडी तर.
तर गाईज, आता आम्ही शेतात आलोय आणि मला एकदम छोटा कांदा भेटलाय.
वरती दाखव, वरती.
एक सेकंड.
आंबा पडला ना.
तर काही आता आम्ही शेतात आलोय, कारण की आहे ना ढगांचा आवाज येतोय आणि म्हणून आम्हाला हे कांदे झाकायचे.
आंबा नाही, खराब येतो, पिकणारच नाही,
आणि बघा, इथे एक झाड आहे, इथे एक आंब्याचं झाड आहे. पहिले दुसऱ्या ब्लॉग मध्ये आम्ही दाखवलंय.
पिकणारच नाही एवढ्या लवकर. अरे.
आणि इथे खूप सारे कांदे आहेत. हे बघा आंबा, ये पूरा आंबे का झाड है. ये भाई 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 भाई. आणि आता बाबा पप्पा ते काय करतायत.
मुझे दिख गए सब लोग. हे बांबूची झाड आहेत.
म्हणजे तर आता आम्ही इकडे आलो चाळीत, कांद्यांच्या चाळीत.
बरं चल.
इकडे खूप कांदे आहेत पूर्ण, कारण की तिकडे आम्ही कांदे नाही घेतले.
कशाला दे इकडं.
मीडियम मीडियम भरा आणि दोघं.
आजी बसली आहे तिकडे. आम्ही कांदे नाही घेतले आणि खूप मोठे मोठे होते ना, इथे छोटे कांदे आहेत.
अरे तू चढणार आहे का?
नको.
नंतर तेच परत घ्यायला काय म्हणजे त्यांच्या म्हणजे हिशोबाने घ्या.
इकडे गोण अर्धीच, म्हणजे एक पण नाही का, अर्धी गोणी भरली आणि इथे भरली आहे.
त्यांना सेम अजून थोडे नंतर थोडे घ्यायचे हो झालं.
मी
काय झालं? मला ठेवायचं आता.
फक्त उभी आहे. सोमची पॅन्ट अख्खी खराब झाली आहे.
आता कसं छोटं छोटं ठेवता येईल तुम्हाला ना, दोन साईडला दोन.
काळे निळे कपडे.
काय आहे का नाही सारखं?
ओ बाबा पण ब्लॉगिंग.
तुझं जाणार आहे युट्यूबला,
उद्या ब्लॉग बघा, येईल लवकर.
टॅग करणार तुला इन्स्टावर पण. Yes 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 yes.
बाबा हाय करा, हाय ब्लॉग मध्ये.
हे बघा बिचारी एकटीच राहिली, सगळे गेले.
बकरी आहे का ती?
कसं चाललाय बिचारा.
मेंढी आहे.
शीप आहे शीप.
मूर्त आहे का तू?
चांग गोड आहे का?
आता हे बघा, आम्ही मुंबईवरून कलिंगड आणलंय, आम्हाला संपत नव्हतं म्हणून इकडे आणलं.
मीठ मीठ टाकायला
आणि हे बघा, तर आता आम्ही खातणार आहे.
बस झालं तेवढं, बस झालं ना.